जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Pratik Graphicsवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अंगारकी एकादशीनिमित्त बॅनर तयार करणार आहे. तर बॅनर तयार करण्यासाठी तुम्हाला पिक्सल लॅब आणि झेड आर्चर हे दोन ॲप्लिकेशन लागणार आहे. या दोन्ही ॲप्लिकेशन प्लस आपल्या मटेरियलचे डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या अगोदर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि आजचा बॅनर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारे एडिटिंग करायला शिकवत असतो. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता सुरुवात करू आपण आपल्या आजच्या व्हिडिओ. तर आता सर्वात अगोदर झेड आर्चर नावाचं ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही आपलं मटेरियल डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड फोल्डरला ओपन करायचं आहे. त्यानंतर झिप फाईलवरती क्लिक करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट here ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पासवर्ड मागेल, तर पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये समोर दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता बघायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता की अशा प्रकारे अंगारक नावाची पी एल पी फाईल इथे तुम्हाला आलेली दिसणार आहे. तर आता P L P file open करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पिक्सल लॅब ॲप्लिकेशनला ओपन करा. तर पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस आलेला असेल. तर आता थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर open dot P L P फाईलवरती click करायचं आहे, त्यानंतर डॉट पी एल पीवरती क्लिक करून आपण ज्या फोल्डरमध्ये फाईल एक्स्ट्रॅक्ट केली होती त्या फोल्डरला इथे ओपन करून घ्यायचं. तर बघू शकता फोल्डर ओपन झाल्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस आलेला आहे. तर या पी एल पी फाईलवरती क्लिक करायचं आहे, ओपन अँड ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं बॅक यायचं. बघू शकता एकदम खतरनाक अशा प्रकारे आपली इथे P L P file open झालेली आहे. तर आता इथे लेअरवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही इथून करू शकता. या फोंटला ट्रान्सलेट कसं करायचं आहे तर युनिकोड पॅडमध्ये हा फोंट इम्पोर्ट करायचा आहे. तिथून तुम्ही ट्रान्सलेट करून इथे वेगळं पण काही टाईप करू शकता. समजा समोरची चतुर्थी असेल तिथे पण तुम्ही नाव टाकू शकता हेच बॅनर यूज करून. तर बाकी गणपती बाप्पाचा फोटो चेंज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथे या ऑप्शनवरून तुम्ही इम्पोर्ट करून तुमच्या जवळ जर याच्यापेक्षा पण भारी फोटो असला तर तुम्ही इम्पोर्ट करू शकता. तर बॅकग्राऊंड वगैरे दिलेलं आहे, बॅकग्राऊंड पण तुम्ही भगवा पट्टा घालवू शकता इथून काय अशा प्रकारे. आणि बॅकग्राऊंड चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तुमच्याकडे दुसरं बॅकग्राऊंड असेल तरी पण यूज करू शकता इथे. त्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तुमच्यापर्यंत तुम्ही करू शकता, पण यामध्ये माझ्या मते काही चेंजेस करण्याची आवश्यकता नाही आहे. तर आता सेव्ह कसं करायचं तर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट इमेज ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, कस्टमला अल्ट्रावरती ठेवून सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर हे थोडंसं लोड होईल आणि आपलं बॅनर एकदम फुल एच डी क्वालिटीमध्ये गॅलरीमध्ये सेव्ह होणार. तर बघू शकता आता हे सेव्ह झालेलं आहे. तर आजचा बॅनर कसा वा-, वाटला हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग करायला शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.